श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेलगावामध्ये शिवनेरी नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आपणा सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं ज्यांचा मी सुद्धा फार मोठा फॅन आहे ते आकाशजी शिंदे यांचा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपल्या या भूमीमध्ये संपन्न होत आहे. त्यांचं देखील मी आपल्या शिवजन्मभूमीमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. किरण भाऊ, आता तुम्ही सांगितलं की आपलं नेहमी सौजन्य असतं, परंतु मला एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की या सर्व तरुण मंडळींनी अल्पावधीमध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला फार मोठी ताकद आपण सर्वांनी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि आपलं जास्त वेळ न घेता या सर्व या समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना वंदन करतो. खऱ्या अर्थानं नारी शक्तीला सलाम करणारा हा आजचा सण आहे आणि म्हणून आपण सर्व ठिकाणी पाहतो की स्त्री पुरुष समानतेपेक्षा पण आज महिला या पुरुषांच्या देखील पुढे गेलेल्या आहेत. अतिशय ताकदीनं आणि त्यांच्या कल्पकतेनं मनगटाच्या जोरावरती अनेक प्रकारचे त्यांनी विभागामध्ये काम करत चांगल्या प्रकारचं योगदान समाजामध्ये दिलेलं आहे. आकाश भाऊ, एकच सांगतो, आपलं ज्या त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये कार्यक्रम असतात, समोर बसलेले डॉन भाऊ या ठिकाणी आहेत. तुमच्या कार्यक्रमामुळे आम्ही आमच्या विजय मंडपवाल्यांना आग्रहाने सांगितलं की आमच्या कार्यक्रमाला दादांची सिस्टीम पाहिजे, कारण तुमचा आणि त्यांचा देखील अतूट असं नातं आहे. आणि आकाश भाऊ, योगायोगाच्या गोष्टी आहेत, तुमच्या गाण्यांच्या माध्यमातून आमच्यासारखी तरुण मंडळी नाथांच्या भक्तीकडे वळाली आणि दर गुरुवारी असेल किंवा अनेक अमावस्येच्या दिवशीला आहे, आम्ही सर्वजण मंडळी त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जातो. तुमच्या कार्याला लाख लाख सलाम करतो. नारी शक्तीला देखील या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला मनापासूनचा सलाम व्यक्त करतो. आपल्याला निरोगी आयुष्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.